आगामी विधानसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची झाली आहे. या विधानसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी आणि विरोधक हे एकमेकांना पराभूत करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत. या विधानसभा निवडणुकीमध्ये कोणत्याही परिस्थितीत विजय मिळवण्यासाठी दोन्ही सत्ताधारी आणि विरोधकांचा दोघांचाही शर्यत लागल्याचं पाहायला मिळत आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये विजय मिळवण्यासाठी दोघेही तयारी करत आहे. मात्र या सगळ्या सिच्युएशनमध्ये आता राज्यातील राजकारणामध्ये जर आता आपण सद्यस्थिती पाहिली तर सत्ताधाऱ्यांनी कुठेतरी निर्णयांचा धडाका लावण्यास सुरू केली आहे. एकंदरीत बोलायचं झालं तर निर्णयांची खेळीच आता सत्ताधारी करताना पाहायला मिळत आहे. कारण जर राज्यातील या मागील दोन महिन्यांपासून जर पाहिलं तर अनेक राज्य मंत्रिमंडळाच्या बैठका झाल्या आहेत, त्याच्यामध्ये निर्णय घेण्यात आले आहेत. मात्र निर्णय झाल्याच्या नंतर अंमलबजावणी कुठेतरी त्याची उशिराने होत होती. मात्र आता आपण पाहतोय की आगामी विधानसभा निवडणूक ही अवघ्या काही दिवसांवरती आहे, त्याची आचारसंहिता सुद्धा अवघ्या काही दिवसांपासून लागू होण्याची शक्यता आहे. मात्र त्यापूर्वीच म्हणजे आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच आता सत्ताधारी पक्षाने निर्णयांचा धडाका लावण्यास सुरुवात केलेली आहे. दोन लागोपाठ राज्य मंत्रिमंडळाच्या बैठका ज्या आहेत ते एकाच आठवड्यामध्ये झाल्याचं पाहायला मिळत आहे. या बै-, या बैठकांमधून सुरुवातीची जी बैठक झाली होती त्याच्यामध्ये एकंदरीत अडतीस निर्णय आणि त्यानंतरची जी बैठक म्हणजे जी आज बैठक झाली त्याच्यामध्ये एकूण तेहतीस निर्णय, अशा एकूण निर्णयांचा धडाका जो आहे तो या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत लावला जातोय. या निर्णयांच्या माध्यमातून जेवढे आपण पाहतोय की मतदान आहे ते आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न हा सत्ताधारी पक्षाचा पाहायला मिळतोय. मात्र दुसरीकडे ज्या प्रकारे आपण पाहतोय की आता जरी मतदान आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न असला तरी यामध्ये सरकारने जे एकूण तेहतीस आणि अडतीस अशा प्रकारे जे निर्णय घेतले त्याच्यामध्ये दोन महत्त्वपूर्ण निर्णय झाले होते. ते म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो आहे तो केंद्रीय मंत्रिमंडळाकडून देण्यात आला आणि त्यानंतर ते अहमदनगर जिल्ह्याचं नाव आता Ahilyanagar करण्यात आले. अशा प्रकारचे दोन महत्त्वपूर्ण निर्णय जे ते केंद्रीय मंत्रिमंडळाकडून मंजूर करण्यात आले. त्यामुळे आपण पाहतोय की एकंदरीत राज्याप्रमाणे केंद्राला सुद्धा महाराष्ट्रात कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्ता मिळवण्यासाठी शर्तीचे प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीत जर आपण रा-, पाहायला गेलं तर देशामध्ये एनडीएचं सरकार पाहायला मिळत आहे आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार पाहायला मिळत आहे. महायुतीच्या माध्यमातून आपण पाहतोय राज्यामध्ये तीन पक्ष हे विधानसभा निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, त्याच्यामध्ये शिवसेना, भाजप आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी आहे. तर देशातील एनडीए कडून सुद्धा महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने महायुतीला विजय मिळावा यासाठी निर्णयांचा धडाका लावला जातोय. हवे ते प्रयत्न जे ते केले जात आहेत. स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे वारंवार महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. महाराष्ट्र दौऱ्यावरती येऊन ते वारंवार जेवढे आमदार असतील, खासदार असतील, पदाधिकारी असतील त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आपल्याकडे मतदान वळवण्याचा प्रयत्न करत आहेत. मात्र जसं आपण पाहिलं की दोन महत्त्वपूर्ण निर्णय जे आता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत असतील, केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत होताना पाहायला मिळत आहे, या निर्णयानंतरही राज्यातील महायुतीला आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये फायदा होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.